तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला तर माहिती आहे आता समजा शेतकऱ्याच्या मुलासंग मुलगी लग्न करायचं नाहीच मध्ये, कारण की तसंच चालू आहे आता. तर काय तर त्याला नोकरीवाला मुलगा लागतो असं राहतं. आणि इतकं शिक्षण करूनसुद्धा समजा आपला शेतकरी समजा एवढं, कारण की पहिले इतक्या शेतामध्ये उत्पन्न निघत नव्हतं, पण मग आता जास्त उत्पन्न निघतं. तर कशामुळं निघतं? तर शिक्षणामुळं निघतं. कारण की आपल्या मायबापाला कधीच वाटत नाही का आपला मुलगा आपण जसं वावरामध्ये राबलो तसं राबा. प्रत्येकाची इच्छा राहते ती का आपला मुलगा बी मोठा ये वा हे करा. पण मग त्यानं शिक्षण करून तेवढं तर साबित केलं का, कारण की पहिल्यापेक्षा आता उत्पन्न जास्त निघू राहिलं. कारण की पहिले एवढं उत्पन्न निघे नाही, थोडंफार निघे, पण मग आता शेतामध्ये ते शिक्षण झाल्यामुळे जास्त उत्पन्न निघतं. कारण की पहिले समजा एवढा अनुभव नव्हता वावराला मध्ये, म्हणजे काय करायचं काय नाही. पण मग आता शिक्षण झाल्यामुळं पुरा अनुभव आहे आणि त्याच्यामुळं उत्पन्न बी भरपूर निघतं वावरामध्ये. पण मग त्याचं म्हणणं तसं नाही, त्याला फक्त नोकरीवाला लागतो मुलगा. तर नोकरीवाल्यापेक्षा म्हणजे नोकरदाराची नोकरी होण्यापेक्षा शेतकऱ्याची बायको मालकीण व्हा मग ते म्हणणे. कारण की आपल्याला तर माहिती आहे ज्यावेळेस कोरोना आला होता 19मध्ये, 2019मध्ये कोरोना आला होता, तर त्यावेळेस फक्त आपल्या शेतकऱ्यांनाच म्हणजे देश चालवला होता. कारण की त्यावेळेस तर समजा बंद होऊन जायला होतं पुरं टोटल जिकडे तिकडे. कारण की आपल्याकडे सुद्धा खेडेगावात सुद्धा बंद व्हायला होतं ता. पण मग आपला शेतकरी समजा पुरं करत होता, कारण की देशाचं म्हणजे त्यानंच भागवलं पुरं, म्हणजे पुरं त्यानंच म्हणजे देश चालवला. कारण की त्यानं पेरलं नसतं तर मग ते अवघडच होऊन जायला होतं. ह्या लोकांपाशी गंज पैसे असन, पण मग ते काहीच कामाचे नव्हते त्यावेळेस. कारण की आपल्या शेतकऱ्यानंच केलं एवढं, म्हणजे भारत देश चालवला, एवढं हे केलं, पुरं चालवलं आपल्या शेतकऱ्यानं. आणि त्याच्याच मुलाला मुलग्याचं द्यायचं नाही म्हणते आता, तर काय त्याला नोकरी नाही. पण तेव्हा नोकरी असूनसुद्धा काहीच फायदा नव्हता, कारण की नोकरीवालेसुद्धा त्यावेळेस घरी चालले आलते, कारण की आपल्या शेतकऱ्याचे मुलं होते. पण मग त्याचा चांगला फायदा झाला होता, कारण की समजा शेती होती त्याच्यामुळं त्याचं येऊन गेलं होतं. पण मग आता समजा ते दिवस गेले निघून, कारण की ते भरपूर अनुभव देऊन गेले ते. तर तेव्हा समजा समजे म्हणा जाय शेतकऱ्याचंच, पण मग शेतकरी होता म्हणून सनी हे झालं. पण मग आता समजा दिवस गेले निघून, तर आता म्हणते समजा नोकरीवालाच पाहिजे. पण मग दिवस म्हणजे आठवण राहूनच जाते माणसाला, असं राहतं. तर शेतकऱ्याच्याच मुलाला मुलगी दिली पाहिजे मग तो म्हणणे. कारण की नोकरीवाले म्हणजे ते बी नोकरीवाले असूनसुद्धा त्यानं बी शेतात काम करेल तेव्हा शेतकऱ्याच्या मुलानं त्यानं बी गंज कष्ट केले ते तेव्हा. पण मग त्यावेळेस चौकडेच बंद होतं, आपल्याला तर माहिती आहे. आणि शेतामध्येच समजा चालू होतं, समजा कामं धामं पुरे चालू होते, शेतकऱ्यांनीच केलं ते पुरे त्यावेळेस बी.
आणि आता म्हणत्या नाही म्हणते, आता म्हणत्या शेतकरी नको, मुली बी म्हणते आणि समजा त्याचे घरचे बी म्हणते समजा नोकरीवालाच पाहिजे. पण मग त्यानं शिक्षण केलं तर त्याला किती अनुभव आले त्याला तर माहिती, कारण की ते प्रत्येकालाच मुलगा राहतो तसं काही नाही आणि प्रत्येकालाच मुलगी राहती. पण मग शेतीमध्ये म्हणलं त्याला शिक्षण केलं म्हणून त्याला एवढा अनुभव आला वावराचा, का वावरात बी भरपूर उत्पन्न निघतं, तसं बी नाही आहे. तर मग म्हणणं आहे शेतीवाल्याला मुलगी दिली पाहिजे.